राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 18 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजल्यापासून शांतता कालावधी लागू झाला आहे. हा कालावधी 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान संपेपर्यंत लागू असेल. या 48 तासामध्ये लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 126 अंतर्गत काही कठोर अटी लागू करण्यात आल्या आहेत. मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार शांतता कालावधीत मतदारांवर प्रभाव टाकणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या प्रभाव टाकणाऱ्या मोहिमा, सार्वजनिक सभा, मिरवणुका आयोजित करणे, त्यामध्ये सहभागी होणे किंवा उपस्थित राहणे यावर कठोर मनाई आहे. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कायद्याने 2 वर्षापर्यंतचा तुरुंगवास, दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकते. निवडणूक आयोगाने शांतता कालावधीत सर्व पक्ष आणि नागरिकांनी कायदा व सुव्यवस्था पाळावी आणि निवडणूक प्रक्रिया निर्भय आणि पारदर्शक ठेवण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.